नमस्ते आदाब मैं एक दिव्या कांबले सीबीएन न्यूज़ 18 में आपका स्वागत करती हूं uh, सर भूषवळकरांना काय वांदणार uh, आपण शहरातील सर्व लोकांना जाहीर आवाहन करतो माननीय पोलीस अधीक्षक सौ तसेच अपर पोलीस अधीक्षक माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या आदेशाने आज uh... सावळमध्ये शांतता समिती व मोहल्ला समितीची मिटिंग घेण्यात आली मिटिंग मध्ये सर्वांना असे जाहीर आवाहन करण्यात आले की आज, जा, आज पंधरा ते पस्तीस वयोगटातील जे मुलं आहेत सोशल मीडियाचा वापर फार मोठ्या प्रमाणात करतात फायव्ह जीचा चा वापर फार मोठ्या प्रमाणात करतात पण त्यांना हे कळत नाही की आपली एखादी पोस्ट आपलं आयुष्य बिघडवू शकते आपलं आयुष्य खराब करू शकते आपल्यावर एखादा गुन्हा दाखल होऊ शकतो तर नक्कीच मी भुसळगरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठलीही सोशल मीडियावर ट्विटर असेल फेसबुक असेल इंस्टाग्राम असेल टेलिग्राम असेल किंवा इतर सोशल साईट असेल याच्यावर कोणतीही पोस्ट टाकताना दहा वेळा विचार करा जेणेकरून कोणाच्या धार्मिक भावना दुखवणार नाही जातीय या निर्माण होणार नाही यासाठी सर्वांनी प्रयत्न करा आणि मीडिया सोशल मीडियावर अशी कोणतीही पोस्ट करू नका की जेणेकरून एखादी जो आपला इथला सलोखा आहे तो बिघडणार नाही याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा आणि अशा पोस्ट पासून काही भेटत नाही घर उद्ध्वस्त झालेलं असतं आणि शेवटी निराशा येते तरी मी परत जाहीर आव्हान करतो की सोशल मीडियावर पोस्ट टाकताना आपण त्या पोस्टचा अर्थ पहिले समजून घ्या आणि मगच ती पोस्ट टाका एवढं मी जाहीर आव्हान करतो आणि सर काही काही लोकांकडून व्हायरल त्यामुळे पण ते त्याबद्दल काय पोलीस प्रशासनाकडून व्हॉट्सअप ग्रुपवर जाहीर आवाहन करण्यात आलेले आहे आणि मी माझ्या नावाने एक मेसेज व्हायरल केलेला आहे अजून एक मेसेज मी तयार केलेला आहे तो उद्या सगळे आम्ही नक्कीच व्हायरल करू तरी पण मी व्हॉट्सअप ग्रुपवर जे काही असे मेसेज व्हायरल होत आहे त्यांचा ऍडमिट असेल नाहीतर ज्या व्यक्तीने पोस्ट केले असेल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू hello everyone do you want to improve your child's grammar spoken english and writing skills we offer the best english tuition classes in busawal at ak tuition classes our expert teacher will help your child enhance their grammar and overall english skills S subject as boards covered class for standard first to tenth covers CBSE, ICSE and State Board syllabus. Personalized attention for every student. Special information. Location. Millat Nagar ki Fayat Masjid, Bhusawal. Plan number one. Mobile number 9764 589959. I repeat 9764 589959. Call or WhatsApp anytime. Special offer. Enjoy five days of